तर बुलेटिनची सुरुवात आपण पावसाच्या बातमीनं करूया. राज्यामध्ये कोकण आणि विदर्भामध्ये पुढील 5 दिवस पावसाचा जोर वाढण्याची शक्यता आहे. त्यामुळे काही ठिकाणी येलो अलर्ट तर काही ठिकाणी ऑरेंज अलर्ट जारी करण्यात आलाय. हवामान विभागाकडून मुंबई, रत्नागिरी, रायगड या परिसरामध्ये मुसळधार पावसाचा इशारा देण्यात आलाय. तर रत्नागिरी, सिंधुदुर्ग जिल्ह्यांना ऑरेंज तर मुंबई, पुण्यासह पालघर, रायगड या जिल्ह्यांना पावसाचा येलो अलर्ट जारी करण्यात आलाय. त्यामुळे मुंबईत पावसाची ही जी संततधार आहे ती अद्यापही सुरू आहे. दरम्यान पावसामुळे मुंबईतल्या अनेक सखल भागामध्ये पाणी साचल्याचं चित्र पाहायला मिळतंय. त्यामुळे मुंबईकरांनो आवश्यक असेल तरच घराबाहेर पडा असं आवाहन मुंबई महानगरपालिकेकडून करण्यात येत आहे. तसंच मुंबईकरांना आपत्कालीन परिस्थितीत काही मदत लागल्यास 1916 या क्रमांकावर फोन करावा असं सुद्धा महापालिकेकडून सांगण्यात आलंय. दरम्यान मुंबईमध्ये पावसाचा जोर काहीसा ओसरलाय. सकाळच्या वेळेस काही वेळ पावसानं उसंत घेतली. मध्य रेल्वेची वाहतूक ही 10 ते 15 मिनिटं उशिरानं सध्या सुरू आहे. तर आपल्याबरोबर आपले प्रतिनिधी विजय देसाई आहेत. अंधेरी सबवे या परिसरातून ते आपल्याबरोबर जोडले गेलेत. विजय, अंधेरी सबवेची सध्याची स्थिती काय आहे? आपण पाहिलं की पाऊस पडला, मुसळधार पाऊस झाला की अंधेरी सबवे भरत असतो आणि नागरिक जे आहेत ते काटेवरची कसरत करत असतात. सध्याची काय स्थिती?
गार्गी, आजची सकाळ ही लोकांसाठी चांगली आणि सुखद धक्का देणारी धक्का या ठिकाणी आहे, दिलासा देणारी ही गोष्ट आहे. कारण तो आजचा जो सबवे आहे पूर्णतः पाण्याचा निचरा झालेला आहे आणि वाहतूक जी आहे ती सुरळीत सुरू आहे.
जी
आणि मी आता मुंबईचा जो पश्चिम द्रुतगती मार्ग आहे या मार्गावरती आहे आणि या ठिकाणी सुद्धा वाहतूक जी आहे, रस्ते वाहतूक सुद्धा सुरळीत सुरू आहे. कारण सकाळपासून पावसाने उसंत घेतली आहे, त्यामुळे या ठिकाणी कुठेही पाणी साचलेलं नाही. सगळीकडे सखल भाग जे आहे त्या ठिकाणचं पाणी निचरा झालेला आहे.
जी
त्यामुळे आजची सकाळ ही चांगली सकाळ म्हणावी लागेल.
जी
गार्गी.
जी. त्याचबरोबर जनजीवन काहीसं काल आपण पाहिलं की विस्कळीत झालं होतं, मोठ्या प्रमाणात लोकांना त्रास सहन करावा लागला होता. सध्या रेल्वे वाहतूक आणि रस्ते वाहतूक कशी चालू आहे?
गार्गी, कालची जर परिस्थिती पाहता, कालची परिस्थिती ही भयानक होती. कारण जो अंधेरीचा जो सबवे आहे पूर्णतः पाण्याने भरलेला होता आणि SV रोड होता.
जी जी
या SV रोडवरती जवळजवळ 3 फूट पाणी साचलं होतं आणि अनेकांच्या दुकानामध्ये पाणी सुद्धा शिरलं होतं आणि या दुकानामध्ये पाणी शिरल्यामुळे अनेक दुकानदारांचं नुकसान मोठ्या प्रमाणात झालं होतं. परंतु आज पावसाने जरा उसंत घेतलेली आहे, त्याच्यामुळे या ठिकाणी कुठेही पाणी साचलेलं नाही आणि रस्ते वाहतूक ही एकदम सुरळीत सुरू आहे. रेल्वे वाहतूक सुद्धा चांगल्या प्रकारे आपल्याला पाहायला मिळते आणि सुरळीत आहे. त्यामुळे आजचा हा दिवस हा दिलासा देणारच म्हणावा लागेल.
जी, अधिक अपडेट तुमच्याकडनं जाणून घेत राहणार आहोत.
गार्गी.
तर आपल्याबरोबर सुष्मिता वदाणे देखील आपल्या प्रतिनिधी आहेत. दादर स्थानकातून ते आपल्याशी जोडल्या गेल्या आहेत. सुष्मिता, दादर हा एक महत्त्वाचा भाग मानला जातो. पाऊस झाल्यानंतर दादरमध्ये दाटीवाटीचा हा परिसर असल्यामुळे पाणी साचतं. सध्या स्थानकाची काय परिस्थिती आहे, आजूबाजूच्या परिसरातली काय स्थिती आहे?
खरं तर मध्य रेल्वेच्या वाहतुकीमध्ये 10 ते 15 मिनिटांचा विलंब सुरू असल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहे. अप आणि डाऊन दिशेनं जाणाऱ्या वाहतुकीवरती याचा परिणाम झालेला दिसतोय.
जी
10 ते 15 मिनिटं या लोकल सेवा उशिरानं धावतात, परंतु लोकल सेवा सुरळीतपणे सुरू असल्याचं पाहायला मिळत आहे.
जी
सध्या मी दादर स्थानकात उपस्थित आहे. लांब पल्ल्यांच्या अनेक गाड्या ज्या आहेत, एक्सप्रेस गाड्या ज्या आहेत, त्या दादर स्थानकात थांबून राहिलेल्या आहेत, कारण काल अनेक ठिकाणी मान्सूनचा जोर आपल्याला पाहायला मिळालेला होता. आता आपण बघतोय गीतांजली एक्सप्रेस असेल, अमृतसर एक्सप्रेस असेल, या गाड्या CSMT स्थानकाच्या दिशेने जाणाऱ्या गाड्या होत्या आणि या गाड्या सध्या रिकाम्या आहेत, परंतु त्यांना CSMT स्थानकामध्ये फलाट उपलब्ध नसल्यामुळे दादरच्या फलाट क्रमांक 12 वरती जिथे फास्ट ट्रेन्स येऊन थांबतात त्या प्लॅटफॉर्मवरती या गाड्या थांबलेल्या आहेत.
हम्म हम्म
याचाच अर्थ की आता स्लो ट्रॅकवरती या सर्व फास्ट गाड्या ज्या आहेत, लोकल गाड्या ज्या आहेत सर्व या काढण्यात आलेल्या आहेत. त्यामुळे जोपर्यंत CSMT स्थानकामध्ये रखडलेल्या एक्सप्रेस गाड्यांना प्लॅटफॉर्म मिळत नाही तोपर्यंत दादर स्थानकातील या एक्सप्रेस गाड्यांना सुद्धा पुढे मार्गस्थ होता येणार नाहीये.
जी
त्यामुळे आपण बघतोय की एकूणच काल लोकल सेवा जशी विस्कळीत झालेली होती त्याचप्रमाणे मुंबई बाहेरून मुंबईत येणाऱ्या अनेक एक्सप्रेस गाड्यांचं गणित हे बिघडलेलं पाहायला मिळत आहे आणि त्याचाच परिणाम म्हणजे आज मध्य रेल्वेची वाहतूक ही 10 ते 15 मिनिटं उशिराने सुरू असल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहे.
हम्म
अनेकदा आपण बघतो की या एक्सप्रेस गाड्या वेळेत पोहोचत नाही, परंतु आज या एक्सप्रेस गाड्यांना पोहोचण्यासाठी फलाटच उपलब्ध नसल्यानं लांबच लांब रांगा एक्सप्रेस गाड्यांच्या दादर ते CSMT स्थानकादरम्यानच्या ट्रॅकवरती पाहायला मिळतात आणि त्यामुळेच मध्य रेल्वेची वाहतूक ही 10 ते 15 मिनिटं उशिरानं सुरू आहे. येत्या काही वेळातच आम्ही प्लॅटफॉर्म उपलब्ध करून देऊ अशा पद्धतीची माहिती रेल्वे प्रशासनाकडून देण्यात आली आहे, परंतु त्यामुळे रेल्वेचं वेळापत्रक मात्र थोडंसं उशिरानं सुरू असल्याचं आपल्याला पाहायला मिळतंय.
जी जी सुष्मिता, याकडे लक्ष असेल, अपडेट घेत राहणार आहोत. त्यानंतर आपण गणेश गायकवाड आपले प्रतिनिधी उल्हास नदी परिसरात उभे आहेत, आपण त्यांच्याशी संवाद साधूया. गणेश, आपण काल पाहिलं उल्हास नदी जी होती ती धोक्याच्या पातळीकडे वाटचाल करत होती. आता सध्या पावसानं काहीशी उसंत घेतली आहे, सध्याची तिकडची स्थिती काय आहे?
अगदी सध्या ठाणे जिल्ह्याच्या विविध भागामध्ये, विशेषतः ग्रामीण भागामध्ये पावसाचा जोर तितकासा नाही आणि त्याच्यामुळे कालच्या तुलनेमध्ये आजचा पाऊस जरी कमी असला तरी उल्हास नदी जी आहे त्या ठिकाणी उल्हास नदीला कमी पाणी आहे.
जी
उल्हास नदीच्या पाणी पातळीमध्ये सातत्याने घट होते आहे. रात्री बऱ्यापैकी पाऊस सुरू होता, त्याच्यामुळे नदीच्या पाण्याच्या पातळीमध्ये वाढ होत होती. मात्र जसजसा पाऊस थांबलेला आहे तसतसं पाण्याची पातळी पुन्हा एकदा कमी झालेली आहे.
जी
विशेष म्हणजे या नदीकाठची जी गावं आहेत किंवा बदलापूर शहरातील शनीनगर, रमेशवाडी या भागांमधील नागरिकांनी सुटकेचा निश्वास टाकलाय, कारण या नदीला 4 वेळा पूर आल्यानं महापुराचा सामना बदलापूरकरांना करावा लागला होता.
जी
विशेष म्हणजे कर्जत तालुक्यामध्ये पाऊस पडतो आणि त्याच्यामुळे या नदीला मोठ्या प्रमाणात पूर येतो, त्यामुळे पोशीर धरण बांधावं अशा प्रकारची मागणी बदलापूरकरांची आहे आणि माजी नगराध्यक्ष राम पातकर यांनी या संदर्भात सरकार दरबारी पाठपुरावा केलेला आहे आणि त्याला हिरवा कंदील मिळतोय आणि हे जर झालं तर निश्चितच जलस्रोतामध्ये ठाणे जिल्ह्याच्या मोठी वाढ होईल, त्यामुळे पोशीर धरण बांधावं अशी मागणी आता बदलापूरकरांची आहे.
जी जी
मात्र सध्या तरी उल्हास नदीला मोठ्या प्रमाणात पाण्याचा प्रवाह नाहीये, त्यामुळे नदीकाठच्या गावांना सतर्कतेचा इशारा जरी दिला गेला नसला तरी त्यांनी सतर्क राहावं अशा प्रकारच्या सूचना प्रशासनाकडून केल्या जात आहेत.
जी जी अधिक अपडेट घेत राहणार आहोत. धन्यवाद गणेश तुम्ही दिलेल्या माहितीसाठी. तर मुंबई आणि उपनगर परिसरामध्ये मुसळधार पावसाला सुरुवात झाली आहे. पावसाच्या संततधारेमुळे लोकल सेवेवरही त्याचा परिणाम झालाय. मध्य हार्बर मार्गावरती लोकल उशिरानं धावतीये तर पश्चिम रेल्वेची वाहतूक ही आता सुरळीत आहे असं कळतंय. त्यामुळे तुम्ही लोकलनी जर प्रवास करत असाल तर तुमच्यासाठी ही बातमी महत्त्वाची आहे.
ठाणे जिल्ह्यातील काही भागांमध्ये सध्या पावसानं विश्रांती घेतलेली आहे. मी सध्या बदलापूर शहरात आहे आणि बदलापूर शहरामध्ये देखील पावसाने विश्रांती घेतल्यानं लोकल ट्रेन ज्या आहेत त्या आज सुरळीतपणे सुरू आहेत. आपण माझ्या मागे जी आहे ती प्लॅटफॉर्मची गर्दी पाहू शकतो की अगदी सुरळीतपणे या लोकल सेवा सुरू असल्यानं इतकीशी गर्दी या प्लॅटफॉर्मवर नाही आहे. सोमवारी जसा मुसळधार पावसामुळं मुंबईमध्ये रेल्वे रुळांवर पाणी साचलं होतं आणि त्यामुळे अनेक लोकल ज्या आहेत त्या रद्द झाल्या होत्या, लोकल सेवा विस्कळीत झाली होती. ठाण्याच्या पुढे लोकल सेवा जात नव्हती, त्यामुळे चाकरमान्यांना मोठा मनस्ताप सहन करावा लागला होता. मात्र आज पावसानं थोडं विश्रांती घेतलेली आहे आणि त्याच्यामुळे रेल्वे सेवा जी आहे ती पूर्णपणे सुरळीत सुरू आहे. लांब पल्ल्यांच्या गाड्या देखील वेळेवर जात आहेत आणि त्याच्यामुळे चाकरमानी जो आहे तो आपल्या इच्छित स्थळी आज पोहोचू शकतो. मात्र आज ठाणे जिल्ह्याला अतिवृष्टीचा इथं इशारा देण्यात आलेला आहे, त्याच्यामुळे पाऊस पडण्याची शक्यता आहे आणि त्याच्यामुळे रेल्वे सेवा आणि जनजीवन विस्कळीत होण्याची शक्यता आहे. मात्र सध्या तरी रेल्वे सेवा जी आहे ती सुरळीत सुरू असल्याचे आपल्याला पाहायला मिळते. Ganesh Gaikwad, news 18 lokmat, Badlapur.
पुढची बातमी ही विद्यार्थ्यांसाठी महत्त्वाची आहे, ती म्हणजे मुंबई आणि परिसरामध्ये आज येलो अलर्ट जारी करण्यात आलाय आणि त्याचमुळे मुंबई, नवी मुंबई, ठाणे, पुणे आणि कोकणातील शाळांना आज सुट्टी जाहीर करण्यात आली आहे. अतिवृष्टीच्या पार्श्वभूमीवरती प्रशासनानं हा महत्त्वपूर्ण निर्णय घेतलाय. मुंबईला येलो अलर्ट जारी करण्यात आलाय आणि त्यासाठी आज शाळा महाविद्यालये जी आहेत ती बंद असणार आहेत. मुंबई, पुणे, कोकणातील आज शाळांना सुट्टी जाहीर करण्यात आली आहे. त्याचबरोबर नवी मुंबई, ठाण्यातील शाळांना सुद्धा सुट्टी देण्यात आली आहे. अतिवृष्टीच्या पार्श्वभूमीवरती हा महत्त्वाचा निर्णय प्रशासनानं घेतलाय. मुंबई, मुंबई उपनगर, ठाणे, रायगड, पालघर, रत्नागिरी आणि सिंधुदुर्ग जिल्ह्याला अतिमुसळधार पावसाचा इशारा देण्यात आलाय. याच पार्श्वभूमीवरती मुंबई विद्यापीठाच्या आज सकाळी आणि दुपारच्या सत्रात होणाऱ्या सर्व परीक्षा ज्या आहेत त्या आता पुढे ढकलण्यात आल्या आहेत. या सर्व परीक्षांच्या सुधारित तारखा लवकरच जाहीर केल्या जाणार आहेत, अशी माहिती सध्या परीक्षा आणि मूल्यमापन मंडळाच्या संचालिका डॉक्टर पूजा रौदळे यांनी दिली आहे. तर मुंबईतल्या पावसाचा फटका जो आहे तो विद्यापीठांच्या परीक्षांना सुद्धा बसलेला दिसतोय. तर मुंबईकरांसाठी आज दिलासादायक बातमी आहे. मुंबई उपनगरामध्ये आज पावसानं उसंत घेतली आहे आणि त्यामुळे सकाळी कामावर निघालेल्या मुंबईकरांना काहीसा दिलासा मिळालाय. काल अंधेरी सबवेत मोठ्या प्रमाणात पाणी साचलं होतं, मात्र आज याच ठिकाणाचं चित्र काहीसं वेगळं दिसतंय. पाण्याचा निचरा झाल्यानं आणि पावसानं उसंत घेतल्यामुळे सबवेमध्ये पाणी साचलेलं नाहीये, त्यामुळे सबवेमधून वाहतूक जी आहे ती आता सुरळीत होताना दिसतेय. त्याचबरोबर लोकलही सध्या सुरळीत धावत आहेत.
मुंबईमध्ये रात्रभर पाऊस पडतोय, परंतु मुंबईकरांना दिलासा देणारी बातमी आपल्या समोर घेऊन येत आहे. मी आता अंधेरीच्या सबवेच्या समोर आहे, मी तुम्हाला दाखवतो. या ठिकाणी हा जो सबवे आहे, रात्रभर पाणी या ठिकाणी साचलं होतं, परंतु महानगरपालिकेने या ठिकाणी पंप लावलेला आहे. आपण जर पाहिलं तर या ठिकाणी पंप लावल्यामुळे या ठिकाणचं जे पाणी आहे संपूर्ण त्या पाण्याचा निचरा करण्यात आलेला आहे. हा जो परिसर आहे हा अंधेरीचा पश्चिमेचा हा सबवे आहे आणि सबवेतून जो आपल्याला समोर जो रस्ता हा दिसतो आहे तो या ठिकाणी हा जो स्वामी विवेकानंद SV road हा आहे आणि या रोडवरती आता जर पाहिलं तर या ठिकाणी कुठेही पाणी साचलेलं दिसत नाही. हा एक दिलासा देणारी ही बातमी आहे. परंतु या ठिकाणी कालचा जर आपण दिवस पाहिला होता, काल संपूर्णतः ही जी दुकानं आहेत या दुकानामध्ये पाणी शिरलं होतं. जवळजवळ 3 फुटापर्यंत या ठिकाणी पाणी साचलं होतं. त्यामुळे येथील चाकरमान्यांचे, वाहन चालकांचे मोठ्या प्रमाणात हाल झाले होते. आणि आपण जर पाहिलं तर आता ही रेल्वे सेवा सुद्धा सुरळीत सुरू आहे. त्यामुळे आजचा दिवस हा नागरिकांसाठी दिलासा देणारा आहे. आणि आपण जर या ठिकाणी पाहिलं तर आजची जी सकाळ आहे ती मुंबईकरांसाठी दिलासा देणारी आहे.
गणेश गंधाटसह विजय देसाई, news18 lokmat, Mumbai.
तर पुढे आपण रत्नागिरीमध्ये जातोय. रत्नागिरी जिल्ह्यामध्ये जोरदार पाऊस सुरू आहे आणि अशातच ताडील कोंगळे रोडवरच्या सायतेवाडीमध्ये दरड कोसळल्याची घटना घडली आहे. त्यामुळे दापोली तालुक्यातील सुमारे 15 गावांचा संपर्क तुटलाय. सायटेवाडीत सकाळी ही दरड कोसळली. दरम्यान प्रशासनाकडून दरड हटवण्याचं जे काम आहे ते युद्ध पातळीवर सध्या सुरू आहे. मात्र पावसामुळे या कामामध्ये व्यत्यय येतोय. तर सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये सुद्धा पावसाचा जोर जो आहे तो अद्याप कायम आहे. जिल्ह्यामध्ये सतत पडणाऱ्या पावसामुळे कोकण रेल्वे मार्गावरती त्याचा परिणाम झालाय. कोकण रेल्वेच्या अप आणि डाऊन मार्गावरील गाड्या या सुमारे 2 ते 3 तास उशिरानं धावत आहेत. सिंधुदुर्ग जिल्ह्यातील सर्व शाळांना प्रशासनानं या पार्श्वभूमीवरती सुट्टी जाहीर केली आहे. पश्चिम maharashtra आणि कोल्हापूरला जोडणारा देवगड निपाणी हा राज्यमार्ग फोंडा घाटामध्ये रस्ता खचल्यामुळे फोंडाघाट हा अवजड वाहतुकीसाठी आता बंद करण्यात आलाय. तर याबाबत आपण अधिक माहिती जाणून घेऊ आमचे प्रतिनिधी विशाल यांच्याकडून. विशाल, सिंधुदुर्गमध्ये पावसाची काय खबर बात?
गार्गी, जर आपण पाहिलं तर मागील 2 दिवसांपासून सिंधुदुर्गामध्ये पावसाने जो मुसळधार पाऊस जो होता त्यामुळे संपूर्ण सिंधुदुर्गाचं जनजीवन जे आहे ते विस्कळीत झालं होतं. आणि आता जरी आपण पाहिलं तर अनेक गावांचा संपर्क तुटलेला आहे. सिंधुदुर्ग असेल, रत्नागिरी असेल, अगदी कोकण किनारपट्टीला अगदी येलो अलर्ट जो आहे, ऑरेंज अलर्ट जो आहे तो जारी केलेला आहे प्रशासनाने. त्यामुळे कुठेतरी मुसळधार पावसाची शक्यता जी आहे ती पुन्हा एकदा प्रशासनाकडून वर्तवण्यात येत आहे.
जी
याचा जो परिणाम आहे तो कोकण रेल्वेवर देखील झालेला आहे. काल रात्रीपासूनच अप आणि डाऊन मार्गावरच्या रेल्वे ज्या आहेत त्या 2 ते 3 तास उशिराने धावत आहेत. त्यामुळे कुठेतरी प्रवाशांना देखील याचा त्रास आता सहन करावा लागत आहे. जर आपण दुसरीकडे पाहिलं तर मुंबई गोवा महामार्ग काही काळ बंद होता यापूर्वी देखील, मात्र आता सध्या मुंबई गोवा महामार्ग जरी सुरू झाला असला तरी मात्र आतले म्हणजे सबवे जे आहेत, म्हणजे जे मुंबई गोवा महामार्गाला मिळणारे जे रस्ते आहेत ते काही काळासाठी बंद झालेले आहेत. पाण्याची पातळीत वाढ झालेली आहे. नद्यांच्या पातळीत वाढ झाल्यामुळे सगळ्या नद्या ज्या आहेत त्या समुद्राला मिळतात. तेरेखोल नदीने धोक्याची पातळी ओलांडलेली आहे आणि ती धोक्याच्या पातळीवरून वाहते आहे. तर इतर 4 नद्या ज्या आहेत त्या सध्या इशारा पातळीवरून वाहताना पाहायला मिळतात. तर दुसरीकडे जर आपण पाहिलं तर सिंधुदुर्ग जिल्ह्याचं जनजीवन जे आहे ते आता कुठेतरी पावसाने उसंत घेतल्यामुळे आता कुठेतरी सुरळीत होताना पाहायला मिळत आहे. मात्र काही जे भागात सध्या जर पाणी साचलेलं होतं त्या मात्र त्या ठिकाणचे पुनर्वसन जे केलेलं आहे त्या लोकांना अद्यापही घरात जाता येत नाहीये. त्यामुळे कुठेतरी नागरिकांमध्ये देखील असं एक चिंतेचं वातावरण जे आहे ते सिंधुदुर्गात पाहायला मिळतंय. एकूणच संपूर्ण सिंधुदुर्गाचा आढावा घेतला तर सध्या तरी सिंधुदुर्गात पाऊस जो आहे तो संततधार चालूच आहे. त्यामुळे कुठेतरी प्रशासनाला किंवा कोणत्याही प्रकारच्या सोयीसुविधा देण्यामध्ये प्रशासनाला अडचणी येत आहेत.
जी
आणि हे चित्र जे आहे ते सिंधुदुर्ग असेल किंवा रत्नागिरी असेल, रत्नागिरीमध्ये देखील काही ठिकाणी दरड कोसळल्याच्या घटना घडलेल्या आहेत.
जी
त्याचप्रमाणे रत्नागिरीमधील काही भागांमध्ये संपर्क देखील तुटलेला आहे, काही गावांचा संपर्क तुटलेला आहे.
जी नक्कीच सिंधुदुर्गची जी पावसाची अपडेट आहे ती तुमच्याकडनं आम्ही जाणून घेत राहणार आहोत.
त्यामुळे संपूर्ण.
तत्पूर्वी धन्यवाद तुम्ही दिलेल्या माहितीसाठी. यानंतर आपण बुलढाण्यामध्ये जातोय. बुलढाण्यातील अनेक तालुक्यामध्ये कालपासून मुसळधार पावसानं हजेरी लावली आहे. अनेक ठिकाणी पूर परिस्थिती निर्माण झाली होती. शेगाव तालुक्यात नदी नाले हे सध्या ओसंडून वाहत आहेत. शेतात आणि गावामध्ये पुराचं पाणी शिरलंय. हजारो हेक्टरवर शेती देखील वाहून गेली आहे. खामगाव तालुक्यातील 12 महसूल मंडळांपैकी साधारण 8 मंडळांमध्ये अतिवृष्टीचीही नोंद करण्यात आली आहे. मोताळा तालुक्यामध्ये 5 तर मेहकर तालुक्यामध्ये एका मंडळामध्ये अतिवृष्टीची नोंद करण्यात आली आहे. बुलढाण्यातली आपण हे दृश्य पाहतोय. बुलढाण्यामध्ये अतिवृष्टीचा जो फटका आहे तो सामान्यांना बसतोय. जवळपास कमरेभर पाणी जे आहे ते बुलढाण्याच्या रस्त्यांवरती साचलंय. तर बुलढाणा जिल्ह्यातील कोलोरी या गावातल्या शेतामध्ये ग्रामस्थ काही अडकलेत. शेती कामासाठी गेलेले असताना पावसाचं पाणी वाढलं आणि त्यानंतर सर्व ग्रामस्थ जे आहेत ते शेतामध्ये अडकून पडले. जवळपास 8 तासांपेक्षा अधिक काळ हे सर्वजण शेतामध्ये अडकले होते. अखेर स्थानिकांनी याची माहिती प्रशासनापर्यंत पोहोचवली आणि त्यानंतर प्रशासनाच्या बचाव पथकानं अथक प्रयत्नानंतर या ग्रामस्थांची सुखरूप सुटका केली. तर याबाबत आपण अधिक माहिती जाणून घेऊ आमचे प्रतिनिधी राहुल खंदारे यांच्याकडून. राहुल, बुलढाण्यामधलं हे प्रकरण नेमकं काय आहे, सध्याची काय स्थिती?
बुलढाण्यामध्ये गेल्या 24 तासापासून मोठ्या प्रमाणात पावसाचा जोर जो आहे तो वाढलेला आहे. अजूनही थोडा कमी प्रमाणात जो आहे तो बुलढाणा जिल्ह्यामध्ये त्या ठिकाणी पाऊस कोसळतोय. कोलरीमध्ये जर का आपण बघितले तर 6 मजूर जे होते ते शेतामध्ये होते आणि ते संपूर्णपणे पाण्याच्या वेढ्यामध्ये त्या ठिकाणी अडकलेले होते. महापुराचा फटका जो आहे तो त्यांना बसला होता. त्या 6 लोकांना रेस्क्यू करून त्या ठिकाणी प्रशासकीय कर्मचाऱ्यांनी त्या ठिकाणी सुखरूप बाहेर काढले. तर आता मी जे आहे ज्या बोर्डी नदीवर उभा आहे, ही बोर्डी नदी दुथंडी भरून या ठिकाणी वाहत होती. महापूर या नदीला आला होता, पण आता जी परिस्थिती आपण बघू शकतो की ही नदी जी आहे ही पूर्णपणे या ठिकाणी ओसंडलेली आहे. याच नदीमध्ये मोठ्या प्रमाणात महापूर आला होता आणि या नदीच्या आजूबाजूच्या गावामध्ये अनेकांच्या घरामध्ये पाणी शिरलं होतं. तब्बल 2 ते 3 फूट पाणी असं नागरिकांच्या घरामध्ये या ठिकाणी शिरलं होतं. परंतु या बोर्डी नदीला आता हा जो पूर आहे हा पूर्णपणे या ठिकाणी ओसंडत चाललेला आहे आणि पुरामधून वाहून आलेला हा आपण कचरा बघू शकतो. किती विदारक अशी परिस्थिती या ठिकाणी झालेली होती. बुलढाणा जिल्ह्याच्या खामगाव असेल, मोताळा असेल, जळगाव जामोद असेल, या तिन्ही तालुक्याला जो आहे तो अतिवृष्टीचा फटका या ठिकाणी बसलेला आहे. पहिलाच वर्षी एवढ्या मोठ्या प्रमाणात बुलढाणा जिल्ह्यामध्ये हा पाऊस कोसळलेला आहे. त्याचा फटका जो आहे तो सर्वसामान्य नागरिकांना या ठिकाणी बसलेला आहे. जनजीवन संपूर्णपणे विस्कळीत या ठिकाणी झालं होतं.
शेतीचा जर का आपण विचार केला तर 11,000 हेक्टर शेती जी आहे ती संपूर्णपणे या ठिकाणी आलेल्या पावसामुळं संपूर्ण पाण्याखाली गेली असल्याचंही आकडेवारी जी आहे ती या ठिकाणी समोर आलेली आहे. शेतकरी देखील हताश झालेला आहे. सुरुवातीला आपल्या शेतामध्ये पेरणी करून पीक उगवेल या अपेक्षेपोटी शेतकरी बसलेला होता, परंतु पाण्याने सर्व होत्याचं नव्हतं करून टाकलं.
जी
पीक उगवण्या अगोदरच जी शेती आहे ते संपूर्णपणे पाण्याखाली गेलेली आहे. परिस्थिती अतिशय विदारक आहे, त्यामुळं बुलढाण्याचं जनजीवन जे आहे ते विस्कळीत झालं आहे.
जी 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 नक्कीच अपडेट घेत राहू. धन्यवाद तुम्ही दिलेल्या माहितीसाठी. तर बुलढाणानंतर अकोलामध्ये जाऊया. अकोल्यात पहाटेपासून पावसानं दमदार हजेरी लावली आहे. ग्रामीण भागातील अनेक रस्ते आणि त्यामुळे जलमय झालेत. विजांच्या कडकडाटासह मुसळधार पाऊस सध्या तिथे बरसतोय. तर आपण आपले प्रतिनिधी कुंदन जाधव यांच्याकडे जाऊया. कुंदन, अकोल्यामध्ये पावसाची काय खबर बात?
गार्गे, खरं तर पाहता रविवारपासूनच मुसळधार पाऊस हा सुरू झाला होता. रविवारी दुपारी जोरदार पावसानं बॅटिंग सुरू केली होती आणि ही काल 11-12 वाजेपर्यंत सतत संततधार ही पाऊस सुरू होता आणि यामुळं मोठ्या प्रमाणात शेतात पाणी साचलं होतं आणि अनेक घरांचं नुकसान झालेलं आहे आणि पीक मोठ्या प्रमाणात खरडून गेलेली होती. मात्र या पावसानंतर काय पेरणी खूप कमी प्रमाणात झाली होती. जून महिन्यात पावसाची प्रतीक्षा होती शेतकऱ्यांना, मात्र जुलै आला तरी पाऊस नव्हता. तर काही प्रमाणात शेतकऱ्यांना हा दिलासा मिळाला, कारण की 40 ते 50% शेती पेरणी झालेली आहे आणि आता या पावसामुळं शेतकऱ्यांना काही प्रमाणात दिलासा मिळाला. पण ज्या शेतकऱ्यांची पेरणी झाली होती त्या शेतकऱ्यांची शेती ही खरडून गेलेली आहे, त्यामुळे त्यांचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालं आहे. सोबतच काल एक भिंत कोसळून एका वयोवृद्ध व्यक्तीचा मृत्यू झाला होता आणि शहरातील काही भागात मोठ्या प्रमाणात घरात पाणी.
जी बर, अकोल्यातली ही जी पावसाची अपडेट आहे ती तुमच्याकडनं सतत जाणून घेत राहणार आहोत. तत्पूर्वी धन्यवाद तुम्ही दिलेल्या माहितीसाठी. पुढे नागपूरमध्ये जाऊया. नागपूरमध्ये रात्री मुसळधार पावसानं हजेरी लावली आहे. मुसळधार पावसामुळे नागपूर जिल्ह्यातील वाडी शहरात अनेक दुकानांमध्ये पाणी शिरलंय. नागपूर जिल्ह्याच्या काही भागामध्ये जोरदार पाऊस बरसला. सुमारे 1.5 तासाच्या पावसामुळे नागरिकांची मोठ्या प्रमाणात तारांबळ झाली. नागपूरमध्ये सध्या मुसळधार पाऊस कोसळतोय आणि याचा परिणाम जो आहे तो जनजीवनावरती होताना दिसतोय. स्थानिकांच्या घरामध्ये पाणी जवळपास गुडघाभर साचलेलं आहे आणि त्यामुळे अनेकांचे संसार जे आहेत ते पाण्यामध्ये गेले आहेत. आपण हे दृश्य पाहतोय, गुडघ्याच्या वर रस्त्यावरती सखल भागामध्ये पाणी साचलेलं आहे आणि त्यामुळे मोठ्या प्रमाणात तारांबळ उडाली आहे. जालन्यात अनेक भागामध्ये रात्री मुसळधार पावसानं हजेरी लावली. रात्री 10 वाजल्यानंतर ढगांच्या गडगडाटात आणि विजांच्या कडकडाटासह 2 तास तब्बल मुसळधार पाऊस पडला. त्यामुळे अनेक सखल भागामध्ये पाणी साचलं होतं, तर रस्त्यांवरही पाणीच पाणी बघायला मिळालं. दरम्यान या पावसामुळे शेतकरी राजा सुखावला असून उत्साहाचं वातावरण निर्माण झालंय.
तर इतर काही आपण महत्त्वाच्या बातम्या पाहणार आहोत, पण तत्पूर्वी वेळ झाली एका छोट्याशा विश्रांतीची. तुम्ही कुठेही जाऊ नका, पाहत राहा news18 lokmat.